आदट वीर कुंभकर्ण रामे मारिला विंदोनी बाण, इंद्रजित महावीर दारुण सौमित्रे जाण निवटीला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो, सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेडावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करीन. असो, या ठिकाणी भरत यांना हनुमंतराय कथा सांगू लागलेले आहेत पाठीमागली. हे भरता, कुंभकर्ण कसा वीर होता? आदट मोठा वीर होता कुंभकर्ण. याला पण मारलं. आणि इंद्रजित होता, या इंद्रजिताला लक्ष्मणानं मारलेला आहे. अशी सर्व माहिती जी काही घडलेली होती लंकेमध्ये, ही सर्व हकीकत हनुमंतराय सांगू लागले आहे.
प्रधान मारिले लागले, सैन्य सेनानी गेले चिरे, एकले म्या काय करावे, रणी लागले रघुनाथ.
हो. हे भरता, भरता, सर्व प्रधान मारलेले आहेत, सर्व सैन्य मारलेले आहेत आणि आता त्या ठिकाणी फक्त कोण राहिलेला आहे? आता तिथं फक्त प्रभू रामचंद्र राहिलेले आहेत. मी या ठिकाणी आता थांबून काही सुद्धा उपयोग नाही, असं हनुमंतराय भरताला म्हणत आहे.
दात करकरा खात, डोळे गरगरा वंदीत, रागे दोन्ही हात चुरीत, शक्ती अद्भुत उचलली.
असं काय केलेलं आहे? शक्ती एकदम अद्भुत उचललेली आहे, दात करकरा खाल्लेले आहेत, असं त्या ठिकाणी त्या रावणानं केलेलं आहे म्हणतात.
शरणांगत मारू आपण, त्या कारणे सांडितील हे प्राण, लक्ष्मणी या विभीषण शक्ती जाण हानितली.
हे भरता, हे भरता, काय केलं त्या रावणानं? शरणांगत राखण्यासाठी लक्ष्मण समोर गेलेले आहेत. विभीषणाला ती शक्ती मारली होती रावणानं, परंतु ती अद्भुत शक्ती रावणानं सोडली, परंतु आपला शरणांगत राखायचा आहे म्हणून लक्ष्मण समोर गेले आणि ती शक्ती लक्ष्मणाला लागलेली आहे.
वेगी लक्ष्मण धाविनला, पाठीशी शरणांगत घातला.
घातला.
शेतला शक्ती छेदोनी ठेला गाडा बाजूला सौमित्र.
हे भरता, हे भरता, काय केलं त्या लक्ष्मणानं? आपल्या शरणांगताला पाठीमागं घातलं आणि आपल्या स्वतःच्या अंगावर ती तीक्ष्ण शक्ती सोडलेली रावणानं अंगावर घेतली. असं त्या ठिकाणी घडलेलं आहे, असं त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणत आहे.
मंत्री खेळल्या ती निघुती परतती नये मागुती, आयस विचारोनी चित्ती नारी काकुळती सौमित्रा.
मंत्री खेळल्या ती निगुती परतता नये मागुती, आयस विचारोनी चित्ती आली काकुळती सौमित्रा.
असं म्हणले, कारण ती शक्ती लक्ष्मणाला काकुळती आलेली आहे आणि काकुळती येऊन लक्ष्मणाला बोलू लागलेली. काय बोलते ऐका.
माझा खेळल्या अभिमंत्रुन क्षण माझी अंगवा मागे सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
हो हो. करील करील. हे लक्ष्मणा, लक्ष्मणा, मला त्या रावणानं काय केलेलं आहे? मंत्र जपलेला आहे, मंत्र जपून ही शक्ती सोडलेली आहे. परंतु जर मी आता माग सरते तर मला रावण मला दंड केल्याशिवाय राहायचं नाही, असं त्या ठिकाणी लक्ष्मणाला बोलत आहे.
म्हणून तुला मी आले शरण, तू शरणांगता शरण्य काव्य मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
शरण्य. ए लक्ष्मणा, लक्ष्मणा, आणि म्हणून मी तुला शरण आलेले आहे आणि शरणांगताला शरण तू देणार आहेस म्हणून तुला मी शरण आलेले आहे. मी तुझी कन्या आहे, अशी ती शक्ती लक्ष्मणासोबत
कन्या भवानी शरण आली त्याने अत्यंत कृपा आली.
हो, हो.
सौमित्र शरणागता माऊली अंगीकारी ब्रह्मशक्ती.
काय केलं, काय केलं? मी कन्या आहे म्हणून ती शरण आली आणि ती कन्या आहे, तिला पाठीमाग दंड होईल, असं होईल, दंड होईल म्हणून त्या लक्ष्मणानं ती शक्ती अंगावर घेतली भरता, असा तो हनुमंत बोलतो.
कन्या झाल्या पाहतो जनक तिची अंगीकारित सौमित्र अत्यंत कृपा भरित फारा देत निज हृदयी.
निज हृदयी, निज हृदयी. काय केलं, काय केलं त्या लक्ष्मणानं? कारण मुलीला त्यानं थारा दिला, आपल्या हृदयामध्ये ती शक्ती घेतली, असं त्या ठिकाणी लक्ष्मणानं केलेलं आहे, असं हनुमंत सांगत आहे.
जरी उपेक्षुई तरी जगी होईल उपहासी, ब्रह्मा वरद ये शक्तीसी राम नामाची निज पूजा.
काय झालं? ब्राह्मण आम्हाला निज पूज्य आहे, कारण ब्राह्मणाची सेवा आम्ही करणार आहेत म्हणून त्या शक्तीला आपल्या हृदयामध्ये लक्ष्मणानं घेतलेला आहे.
निज वचन उपेक्षिता पूर्ण अपजो वैशर माता वदिले जर मी शरणागता तरी अनर्थ माझा.
कारण शब्द जर दिलेला माणसानं परत कधी घ्यायचा नाही आणि परत जर घेतला तर अपमान झाल्याशिवाय राहायचं नाही. हे लक्ष्मणाने विचार केला आणि त्या शक्तीला आपल्या हृदयामध्ये घेतलं, असं त्या ठिकाणी हनुमंत.
जीवे जाता शरणागत प्राण सांडी रघुनाथ, सुग्रीवादी कपी समस्त प्राण निश्चित सांगतील.
रघुनाथ. काय होईल, काय होईल जर शरणांगत परत आपण जर घेत गेला तर प्राण कुणाचा जाईल? प्रभू रामचंद्राचा जाईल, असं त्या ठिकाणी लक्ष्मणाने विचार केला आणि आपला देह जावो अथवा राहो, पांडुरंग दृढ भावे असा विचार केला आणि त्या शक्तीला आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं म्हणतात.
मग माझे जिने काय उरता भूमीसी भार होय.
हो हो.
चुकवावया सकल उपाय जीवे पाहे विनट.
काय होईल या उपाय चुकविण्यासाठी प्रभू रामचंद्र जर मेला तर सगळी अविद्या मेल्याशिवाय राहायची नाही आणि हे उपाय चुकविण्यासाठी लक्ष्मणानं आपल्या हृदयामध्ये शक्तीला स्थान दिलं म्हणतात.
संरक्षिता शरणागत सुख वानर समस्त, सुख अवेर दृढ गुणाचा सुर समस्त सुखी होती.
सुखी होण्यासाठी सर्व सीतामाय सुखी होईल, सर्व वानर सैन्य होईल, प्रभू रामचंद्र सुखी होते आणि म्हणून त्या शक्तीला लक्ष्मणानं थारा दिला.
राम वधील रावणा अभिषेकील बिभीषणा सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचना रामाचे.
काय होईल, जे वरद वचन प्रभू रामचंद्रानं दिलेलं होतं, विभीषणाला लंका द्यायची होती, रावणाला मारायचं होतं आणि हे जर मी नसतं केलं तर हे सगळं वचन प्रभू रामचंद्राचं खोटं झालं असतं आणि म्हणून लक्ष्मणानं ते केलं भरता, असा तो हनुमंत रामंत आहे.
एका माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी, राम विजयी सकळ दृष्टी मजसाठी होईल.
हो हो. काय होईल, हे ब्रह्मांड सर्व उल्हास येईल, मग माझा जीव गेला तर गेला असा विचार केला लक्ष्मणानं आणि आपल्या हृदयामध्ये स्थान दिलं.
आयसे विचारून चित्ती पसरली अंगाची वाकती हृदय झोलिली ब्रह्मशक्ती केली
आणि असा विचार केला वरता लक्ष्मणानं, सगळ्या जगाचा विचार केला आणि म्हणून ती आलेली शरणांगत आलेली शक्ती तिला आपल्या हृदयामध्ये जागा दिली आणि आपल्या हृदयामध्ये ती शक्ती सामावून घेतली, असं लक्ष्मणानं केलं होतं.
शक्ती लक्ष्मणा घरी आणले रावण, त्यावरी चालला रघुनंदन धनुष्यबाण सचुनी.
सजूनी ती शक्ती आपल्या हृदयामध्ये घेतल्याबरोबर प्रभू रामचंद्र धनुष्यबाण घेऊन रावणाकडे चाललेले होते आणि पण जात असताना पुढे काय झालं?
सोडून या निर्वाण बाण तत्काळ मरावा रावण, साधिले विंदान पाठी घेऊन पळाला.
हो हो. पळाला. काय केलं त्या रावणाला मारण्यासाठी प्रभू रामचंद्र धनुष्यबाण घेऊन चालला, परंतु त्या ठिकाणी विंदान रावणानं साधलं. काय साधलं? पाठ दिली युद्धाला आणि पळून चालला. अशी परिस्थिती त्या ठिकाणी रावणानं केली.
पळाला वरी राम राव सर्वता न करी घाव, ऐसा जाणून दृढ भाव रावण पाठी देऊन पळाला.
हो हो. पळाला. त्याला माहित होतं, त्याला माहित होतं प्रभू रामचंद्र धर्मानं भांडण करणार आहे, युद्ध करणार आहे, माहित होतं आणि माहित होतं म्हणून त्याला लगेच त्याला या युद्धाला पाठ दिली, पळून गेला.
पळावून रावण विजय झाला रघुनंदन पाहू आला लक्ष्मण तो मूर्छापन्न देखिला.
देखिला विजय झाला प्रभू रामचंद्र, विजय झाला. रावण पाठ देऊन पळून गेलेला बघितला आणि मग ज्यानं पाठ दिली रामाला त्याला त्याच्या संग कधी रामानं युद्ध केलं नाही. मग तो विजय झाला, वापस आला, लक्ष्मणाला बघतोय तर लक्ष्मण मूर्छित पडलेला आहे. अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली बरं.
कुरवाळून अमृत हस्ती केली निर्वीर्य ते शक्ती विशल्य न करीत रघुपती ब्रह्मवचन पूर्ती रोखिली.
काय केलं? परत आला, कुरवाला आपल्या भावाला कुरवाला प्रभू रामचंद्रानं आणि त्या लक्ष्मणाला कुरवाळलं आपल्या ब्रह्मशक्तीनं, ब्रह्म हातानं कुरवाळलं. असं त्या ठिकाणी येऊन रामानं केलेलं आहे.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वता न करी रघुत्तम आदरी लौकिक धर्म बंधुत्तम उठवावया.
काय केलं, काय केलं? आपल्या बंधूला, बंधू धर्माला उठवण्यासाठी त्यानं ब्राह्मणाला सुद्धा आदर दिला. अशी परिस्थिती त्या ठिकाणी रामानं केली.
बोलावून सुषेण वैद्यराज पुरता रघुराज वेगी उपव सांग मज बंधुराज उठवावया.
काय केलं, काय केलं रामानं? त्या सुषेणाला बोलिलं, त्या सुषेणाची विनंती केली आपल्या लक्ष्मणाला, आपल्या बंधूला उठविण्यासाठी. असं केलं भरता, असा तो हनुमंतराय सांगत आहे.
सुषेण वैद्य सुबुधी आणविला ती औषधी शक्ती भेद हृदय संधी ते श्रीयुक्ती.
आणि सुषेण वैद सुद्धा बुद्धिवान होता. त्याने सांगितलं रामाला, हे रामा, जर दिव्य औषध जर आणलं, दिवस निघायच्या आत जर घेऊन आलं तर हा लक्ष्मण उठल्याशिवाय राहणार नाही. अशी बुद्धी त्या सुषेणानं रामाला सांगितली. आणि सांगितल्यानंतर पुढे काय केलं?
सूर्योदयाचा होता पाहावा लावा औषधी समुदाव.
हो.
पौर्णिमात धाडी रामराव महाभाव परियसी.
आणि मग सूर्य उदय होण्याच्या अगोदर जो दिव्य औषध कोण घेऊन येईल असा विचार केल्याबरोबर त्या रामानं मला इकडं पाठवलं हे भरता, असा हनुमंतराय त्या ठिकाणी.
मी आलो वेगवत्तर नोळखे औषधी भार तेथे लाभ पाय उशीर मागे डोंगर उकळी.
आणि मग मी आलो, मला ओळख होईना, मला ओळख ती औषध सुद्धा देईना, अशी परिस्थिती झाली भरता. आणि त्याच्यामुळं मला या ठिकाणी उशीर झाला आहे, असं हनुमंतराय बोलत आहे.
मार्गी जाता त्वरा मी तत्व बाण रामानंकित देखोनी आलो येत तव अद्भुत देखिले.
उशीर झाला, उशीर झाला, गडबडीनं मी ते औषध घेऊन जाऊ लागलो आणि तेवढ्यामध्ये राम अंकित राम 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 करीत हे बाण आला आणि त्याच्यामुळं मी या ठिकाणी आलो भरता, असं हनुमंतराय बोलत आहे.
राम रूपे ब्रह्मदे चित्तम बोल बोलिलो बहुत ते क्षमा करे रघुनाथ मर्कट वृद्ध.
हे रघुनाथा, कारण आतापर्यंत हनुमंत हे रामच आहे म्हणून तो भरत त्या भरताला हनुमंतराय बोलत आहे, क्षमा कर रामा, असं त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणत आहे.
कोणी तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम मने विसरलो गमन धर्म सर्वाई रास.
कारण तुझा हा आश्रम मी बघितल्याबरोबर सर्व विसरलेलो आहे, असं त्या ठिकाणी मला माफ कर रामा, असा तो भरत बोलत आहे.
भक्ती सिद्धांत बोलत चरण लाजिला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथा वेडावला.
काय झालं? सरस्वती सुद्धा भ्रमित झालेली आहे आणि हा कोण भरत सुद्धा वेडावून गेला. हे भाषण ऐकलं, सर्व हकीकत ऐकली रामाची लक्ष्मणाची, भरताला वेड लागल्यासारखं झालं, अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली आहे.
सांडून सकळ मत्सर भारताश्रमी भूते वर्तती एकत्र निरवसर रामनामे.
काय झालेलं आहे त्या ठिकाणी? सर्व भूत सुद्धा, ही सृष्टी, सर्व पक्षी, सर्व हे जे काही वृक्ष आहेत, हे सर्व रामनामानं त्या ठिकाणी आरडत होते, ओरडत होते. सर्व राममय झाली परिस्थिती होती त्या भरताच्या आश्रमाच्या ठिकाणी. अशी परिस्थिती त्या ठिकाणी.
वर्णिता श्रीरामाचे गुण कपिस नाटवे.
हॅलो. पुढील वाचक शिवाजी महाराज जगताप, सूचक गोंडे बाप्पा मागल हो.
झाला
विसरला, विसरला रे. सर्व.